नमस्कार मंडळी, संजीवनी रत्न या यूट्यूब चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गौरी गणपतीचे आगमन झालेले आहे. प्रत्येक सणाला घरातील प्रत्येक स्त्री देवांची पूजा अर्चना, प्रार्थना, उपवास व कहाणी करत असते. प्रत्येक सण, व्रत, वैकल्य यामागे पिढ्यानपिढ्या परंपरेने चालत आलेली काही ना काही कहाणी आहे. ती नवीन पिढीला माहीत असायला हवी. काही लोकांना कहाणी ही भाकड कथा वाटते, परंतु कहाणी वाचल्याने, ऐकल्याने परमेश्वराविषयी श्रद्धा व भक्ती निर्माण होते. आपल्या मनाला व विचारांना काही ना काही सद्बोध मिळतो. चला तर मग आज आपण ज्येष्ठा गौरीची कहाणी वाचन करूया आणि ती एका गरीब ब्राह्मणावर कशी प्रसन्न होते ते बघूया. ज्येष्ठा गौरीची कहाणी. आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं, भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीला पडू लागल्या, घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं. मुलं घरी आली, आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण. आई म्हणाली, बाळांनो, गौर आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे, घावन घातल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही बाबांना सांगा, बाजारातलं सामान आणायला सांग. सामान आणलं म्हणजे मी गौर आण. मुले तिथून उठली आणि वडिलांकडे गेली. बाबा बाबा बाजारात जा, घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणे. बाबांनी घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात फार दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट मला पुरवता येत नाही. गरिबी पुढे उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं. म्हणून तो उठला आणि देवाचा धावा केला. तळ्याच्या काठी गेला. जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला होता, इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाष्ण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं हकीकत सांगितली. म्हातारीनं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी म्हणजे संस्काराच्या काही चांगल्या गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली. पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं. नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबिली करता कण्या पाहू लागली. तो मडकं आपलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिने ब्राह्मणाला सांगितली. त्यालाही मोठा आनंद झाला. मग भरपूर अशी पेज बनवली आणि सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने झोपले. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला आवाज दिला. मुला मुला मला न्हाऊ घालायला सांग म्हणून म्हणाली. घावन घातलं देवाला कर, नाही काही म्हणू नको, रड काही गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला, घरात गेला. बायकोला हाक मारली. अगं अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, भरपूर गूळ मिळाला, सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला. मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवण केली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवण करायला खीर कर म्हणून सांगितले. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे तू जमिनीत पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, त्या वासरांसोबत धावत आल्या.
ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणानं त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला मला आता पोचती कर. ब्राह्मण म्हणू लागला, आजी आजी तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं, आता तुम्हाला पोचत्या कशा करू? तुम्ही गेला म्हणजे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच आहे, आज मला पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांगा. गौरीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यांवर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत पण टाक, गोठ्यात टाक. असं केलं म्हणजे कधी कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं. तिची पूजा केली. गौर आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या काठी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठ गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाष्णींची ओटी भरावी, जेवू घालावं. संध्याकाळी हळद कुंकू लावून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, संतत संपत मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवांच्या दारी, गायींच्या गोठी, पिंपळाच्या पाळी, सुफळ संपूर्ण.